नमस्कार मित्रांनो, मी अजमेर शेख सर, ए एस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दरवर्षी चौदा सप्टेंबर हा राष्ट्रीय हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. संविधान सभेनं चौदा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी राष्ट्रीय हिंदी भाषा गौरव दिन म्हणून याला मान्यता दिलेली आहे आणि ही भारताची अधिकृत भाषा म्हणून स्वीकारण्यात येईल असं ठरवण्यात आलेलं आहे. त्या दिवशी एकोणीसशे त्रेपन्नला पहिल्यांदाच पूर्ण राष्ट्रभर देशभर हिंदी भाषा दिवस साजरा करण्यात आलेला आहे, तो चौदा सप्टेंबर रोजी. आणि दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय हिंदी दिन हा चौदा सप्टेंबर रोजी आणि जागतिक हिंदी दिन हा दहा जानेवारीला साजरा केला जातो. हिंदीबद्दल जर आपण महत्त्वपूर्ण माहिती पाहिली तर हिंदी हा शब्द पार्शियन भाषेतून आलेला आहे, कारण सिंधू नदीकाठचा जो प्रदेश आहे त्याला सिंध देश असं म्हटलं जात होतं आणि त्या सिंध देशावरूनच सिंधूची भूमी म्हणून सिंधी भाषांची भूमी किंवा सिंधी लोकांची भूमी म्हणून त्याला हिंद असा शब्द पर्शियन भाषेमध्ये सचा उच्चार नसल्यामुळं अपभ्रंश होऊन हिंद किंवा हिंदी असा पडलेला आहे. हिंद प्रदेश किंवा हिंदी भाषेचा देश. हिंदी ही जगातील तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे आणि हिंदीला जास्तीत जास्त मान्यता मिळावी म्हणून हा दिवस साजरा करणं, यामध्ये जनजागृती किंवा लोकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणं, शाळा, कॉलेजेस आणि विविध सरकारी संस्थानामध्ये किंवा स इन्स्टिट्यूटमध्ये हा राष्ट्रीय दिन साजरा केला जातो. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी ए एस न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.